फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत भेंडी. भेंडी कशी बनवायची ते पाहू. भेंडीसाठी मी थोडीशी काश्मीरी घेतली आणि थोडीशी चटणी घेतली आणि टोमॅटोची पेस्ट आणि हळदी आणि आपल्या तुमच्या स्वादनुसार नमक थोडंसं आणि आपण थोड्याशा भेंडी घेतल्यात आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट आणि जिरी. चला आपण आणि थोडंसं पाणी आणि लाकडं चटणी, तेल 2 3 आणि आलं लसूण 4 पेस्ट घेतली. चला आपण बनवायला सुरू करू. मी थोडंसं एक पातेलं घेते, त्याच्यात मी तेल गरम करायला ठेवते आणि चटणी आपण ह्याला तेल गरम करायला ठेवलं आणि हे झालं. आणि आपण ह्याला ह्या चटणीला हलवून घेऊ. छान तांबूस रंग आल्यावर आपण ह्याला ह्याच्यात काश्मीरी लाल मिर्च टाकू. हे छान झालं आणि आपण ह्याच्यात काश्मीरी लाल मिर्च टाकू. ही जळायला नाही पाहिजे, आपल्याला लवकर टाकायची. आणि थोडंसं आपण ही जिरी टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. आणि आपण ह्याच्यात हे कांदा टाकू आणि आपण आणि ह्याचा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला हलवायचं. आणि आपण ह्याच्यात ह्या हळदी टाकू आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च आणि आपण ह्या भेंडीला आता शिजवून घेऊ. छान ह्याला आपण मिक्सित करून घेतला आणि आपण हा आता हे 1 मिनिट शिजून जाईल. आपण कोथिंबीरला धुवून घेऊ आणि कापून घेऊ. चला मी एका पातेला घेते आणि तसंच कोथिंबीरला धुवून घेते, थोडंसं घेते. तुमच्याकडं थोड्याशा असल्या तरी चालेल, नाही तर जास्त असल्या तरी चालेल. आणि तुम्ही ह्याला इडलीला पण वापरू शकतात, कोणत्या पण भाजीला. मी ह्याला छान धुवून घेतलं ह्या भेंडी. आणि भेंडी म्हणजे तुम्ही असं बनवता, तुम्हाला जी रेसिपी आवडते. आणि ह्यात मी छान धुतलेली आहे ह्या भेंडी, ह्या कोथिंबीरला. आणि आपण त्याला कापून घेऊ.
आपल्याला ह्याला दुसरीकडे ठेवायचं नाही तर तुम्हाला करणार नाही आपण काय घेतलंय कापायला, कापायला काय कापलं काय कापलं काय नाही तर तुम्हाला नाही करणार. आणि आपण ह्याला छान घेतलंय कापून आणि आपण ह्याच्यात हे सगळं कोथिंबीर टाकू आणि छान ह्या कोथिंबीरला पण तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला हलवायचं. आणि तुम्ही बघू शकता ह्या कोथिंबीरला छान तांबूस रंग आलाय. त्याला मी ह्याला आणि हे 1 मिनिट झालंय आणि मी ह्याच्यात हे सगळ्या भेंड्या टाकून देते. छान धुवून घेते मी ह्याला, नाहीतर ही तुम्हाला घाण लागणार ह्याची टेस्ट. आपण ह्याला धुवून घेतले, आपल्याला ह्याला कापायचं ना, मी आधीच ह्याला कापून घेतलं. त्याला आपण ह्याच्यात हे टाकून देऊ सगळं. आणि भेंडीमध्ये तुम्ही बनवतात आणि तुम्हाला टेस्ट घाण लागते म्हणून तुम्ही ह्या भेंडीला छान धुवून घ्या, म्हणून तुम्हाला ह्याची टेस्ट छान लागेल. आणि तुम्ही ह्याला फोडू पण शकता आणि माझ्याकडून हे फुटणार, तुमच्या बाळाकडून पण फुटू शकते. तुम्ही एकदा बघा मम्मा, मग दुसऱ्या रेसिपीमध्ये पण ना आपण छान मिक्सित करून घेऊ. आपण ह्याच्यात अजून थोडी लाल मिर्च टाकू, अजून थोडी आपण ह्याला छान शिजवायचं. आपल्याला थोडीशी ठेवावी लागेल, कारण की आपल्याला अजून एक रेसिपी बघायची हो ना. आपण ह्याच्यात टाकू आणि हलवून घेऊ. आपण ह्याला छान हलवून घेतलं आणि आपण ह्याच्यात हे जे लाल मिर्च घेतली आहे आणि ती टाकून देऊ आणि थोडीशी हल्दी मिर्च, टोमॅटोची पेस्ट ती पण आपल्याला घालायला लागेल. तुम्ही नाही घात, तुम्ही तुमच्याकडे टोमॅटोची पेस्ट नसली तरी चालेल, तुम्ही त्याच्या पुढचं पण बनवू शकता.
मी अजून ह्याच्यात थोडी टाकते जिरी. आपल्याला दुसऱ्या भाजीला पण थोडीशी लागेल जिरी. आपल्या भाजीला जिरीच नाही लागणार दुसऱ्या, कारण की जिरी तुम्हाला आवडते, तुम्ही जिरी नाही घेत कारण की ती घाण असते जिरी थोडीशी. पण तुम्ही ह्याची चव घेऊ शकता. तुम्हाला ही जिरी आवडली तर तुम्ही टाकू शकता, माझं काय म्हणणं नाही. म्हणजे आपण ह्याला हलवून घेऊ आणि हे छान झाली. आणि आपण एका प्लेटामध्ये ह्याला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता की आपली रेसिपी किती छान आणि सुंदर आणि खूपच छान आणि हिचा स्मेल ते एकदम छान येतं. तुम्ही बघू शकता आपली रेसिपी ही तयार झाली आहे मस्त मस्त भेंडीची. आता आपण दुसरी रेसिपी बघू. मग आता दुसरी रेसिपी. हां.